पैठणी प्रिंट आहे. तीन पीस घेतले तर एक हजार रुपयाला बस.
फेस्टिव्ह वेअरसाठी.
हां, फेस्टिवलसाठी पीसचा कॉम्बो घेतला तर तुम्हाला एक हजार रुपयाला थ्री पीस. अँकल आणि चुडीदार दोन्ही.
नमस्कार, आपण आलो आहोत Pandya Collection Kurti House या शॉपमध्ये. हे शॉप शनिपार मंडई रोडवर जिलब्या मारुती गणपती मंदिरासमोर आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. यांच्या शॉपमध्ये तुम्हाला kurti, kurta set, leggings, one piece अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज बघायला मिळतील.
आपल्यासाठी डेली यूजसाठी अशी कुर्ती भेटेल तुम्हाला.
हे डेली यूजसाठी आहे.
सिंगल, हां, सिंगल कुर्ती फोर हंड्रेडला. तीन घेतल्या तर तीन पीस घेतले तर एक हजार रुपयाला बसेल तुम्हाला तीन पीस.
सिंगल कुर्ती फोर हंड्रेडला आणि तीन घेतल्या तर एक हजार रुपयाला तीन.
फोर हंड्रेडला, एक हजार रुपयाला तीन पीस.
त्याच्यामध्ये ही कॉटनची आहे का कुर्ती?
हे कॉटनचे,
कॉटनची आहे.
हे कॉटनची कुर्ती आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगळे कलर भेटतील नका ह्याचे प्रिंट डिझाईन वगैरे हे कलर्स भेटतील, कोणतेही पीस घ्या.
अच्छा, ह्याच्यातलं कुठलेही तीन पीस घेऊ शकतो जर तीन घ्यायचे. ओके, ही जरा ओपन करता का ही?
आणि हे वाले
हां,
हे असे राऊंड नेकमध्ये,
सगळ्या राव राऊंड नेकच आहे सगळ्याला.
राऊंड नेक आणि या सगळ्याला डिझाईन थोडेफार चेंजेस येते फक्त.
हां, डिझाईन याला केलेली.
हां, आणि किंवा काही ना नॉट्स येते अशा टाईपमध्ये.
काही कुर्त्यांना म्हणजे गळ्याची डिझाईन प्रत्येकाला वेगवेगळे
हां, वेगवेगळे येते आणि असे नॉट्स येते काहींना, काहींना असं राऊंड नेकमध्ये येते.
येते.
आणि आपल्यासाठी थोडं असं हे सोडलं तर मग थोडं थोडा चांगल्या क्वालिटीमध्ये डिझायनर वगैरे कुर्ती बघायचे म्हणलं तर हे असे.
फेस्टिव्ह वेअरसाठी ही कितीला आहे?
हां, फेस्टिवलसाठी थोडे एक एट हंड्रेडला बसते, तीन घेतले तर दोन हजारला बसते तुम्हाला. एक आठशे रुपयाला एक, तीन घेतले तर दोन हजार रुपयाला बसतील तुम्हाला.
आठशे रुपयाला एक. हां, तीन घेतल्या तर दोन हजार रुपयाला.
हां, त्याच्यामध्ये असं सिल्क, याच्यामध्ये एम टू फाय एक्सेलपर्यंत भेटेल तुम्हाला, फाय एक्सेलपर्यंत.
ह्याच्यात साईज किती आहे? त्याच्यात साईजच किती अवेलेबल आहे? मीडियम टू फाय एक्सेलपर्यंत.
हे असं सिल्कमध्ये वगैरे, हे वेगळं सिल्क आहे थोडं चंद्रे टाईपमध्ये डिझायनर कुर्ती.
हां,
याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत, याच्यात कलर्स मिळतील, सेम पॅटर्नमध्ये कलर्स वगैरे भेटून जातील तुम्हाला.
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील सेम पॅटर्नमध्ये.
हे असे वेगवेगळे व्हरायटी त्याच्यामध्ये, असे डिझायनर आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहे.
याला बॅकला बॅक नेक डिझाईन आहे का ह्याला?
बॅक नेक राऊंडच आहे, म्हणजे पूर्ण पोटल असं आहे लाईनमध्ये, समोरनं फ्रंटला डिझाईन येईल फक्त. असं कॉन्ट्रास्ट पॅन्टमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये.
हां, याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भेटून जातील तुम्हाला. हे असं कॉन्ट्रास्ट पॅन्ट येतं त्याला.
याला पॅन्ट पण आहे.
हां, कॉन्ट्रास्ट पॅन्ट, हा Kurta आणि असा दुपट्टा येईल.
हां,
हा
याची काय प्राईज आहे?
हा तुम्हाला बाराशे पन्नासला फायनल येऊन जाईल होलसेल रेटमध्ये, बाराशे पन्नास
बाराशे पन्नासला. ओके, पण हे होलसेल आहे की Retail आहे? म्हणजे Retail मध्ये सिंगल पीस.
Retail मध्ये आहे. आपण रेट सांगतोय तुम्हाला बाराशे पन्नासमध्ये fix final, single piece, kurta pant आणि दुपट्टा.
अच्छा, single piece मिळेल ना?
हे असं चंदेरी सिल्कमध्ये एक वेगळे पॅटर्न.
चंदेरी सिल्क,
हा, हे असं सिल्कमध्ये अशी डिझाईन आहे आणि असा नेटेड दुपट्टा आहे त्याला.
नेटचा दुपट्टा.
हा, दुपट्टा आणि खालती पॅन्ट त्याला आहे तशी. याच्यामध्ये भरपूर कलर्स आणि डिझाईन वगैरे भेटून जातील तुम्हाला याच्यामध्ये पण.
त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भेट
हा, आणि याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, डिझाईन, कॉन्ट्रास्ट वेगवेगळे भेटून जातील. आणि आपल्याकडे Leggings पण आहेत, लायराचे Leggings,
Leggings पण आहेत. ओके, कुठे तिकडे ठेवलेत का?
अँकल आणि चुडीदार आहे, दाखवतो तुम्हाला. अँकल आणि चुडीदार दोन्हीच आपल्याकडे सेम रेट आहे. एक घेतला तर सिंगल पीस थ्री हंड्रेडला बसतो, थ्री हंड्रेडला.
सिंगल पीस थ्री हंड्रेडला,
तीन घेतले तर आठशे, आठशे रुपये.
तीन घेतले तर आठशे रुपयाला. ओके.
तिन्हीचा कॉम्बो घेतला तर आठशे रुपयाला भेटून जातील.
अच्छा, त्याच्यात पाहिजे तो कलर मिळेल.
पाहिजे तो कलर भेटणार. आणि अँकल आणि चुडीदार सेम रेट आहे आपल्याकडे, चुडीदार सेम रेट.
अँकल आणि चुडीदार दोन आहेत.
हां, आणि कुर्ती पॅन्ट पण आहेत आपल्याकडे लायराच्या, कुर्ती पॅन्ट
कुठल्या पॅन्ट आहेत? अच्छा, कुर्ती पॅन्ट.
लायराचेच आहेत कुर्ती पॅन्ट पण. हे थ्री फिफ्टीला एक बसते तुम्हाला लायराची, थ्री फिफ्टीला एक.
कितीला?
तीन, हां, थ्रीचा कॉम्बो घेतला तर नऊशे, नाईन हंड्रेडला बसून तुम्हाला, नऊशेला.
साडेतीनशे रुपयाला एक. अच्छा, हां, नऊशे रुपयाला तीनचा कॉम्बो.
हां, कलर आपल्याकडे कोणते पण अवेलेबल, सगळे कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
त्यात कलर कोणते पण आपण चूज करू शकतो.
असे आहेत पॅन्ट. हे अशा वर्कमध्ये याच्यामध्ये एक सात ते आठ कलर आहेत याच्यामध्ये.
सात ते आठ कलर.
हां, चिकनकारीमध्ये असं एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये, शॉर्ट कुर्तीमध्ये.
चिकनकारी शॉर्ट कुर्ती ही कितीला आहे?
हे तुम्हाला एक घेतला तर फोर हंड्रेडला बसतो. आणि हा, आणि थ्री थ्री पीसचा कॉम्बो घेतला तर तुम्हाला एक हजार रुपयाला थ्री पीस, तीन.
एक चारशे रुपयाला, एक हजार रुपयाला तीन. त्याच्यात कलर्स किती आहेत?
याच्यामध्ये सात ते आठ कलर दाखवतो तुम्हाला. ग्रीन एक कलर आहे त्यामध्ये, आता लाईट पर्पल एक आहे, असा येल्लो,
येलो,
परत हा ब्ल्यू एक कलर आहे आणि असा ऑरेंज आहे. एवढे कलर आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये पण आपल्याकडं एम टू फाय एक्सेल पर्यंत साईज आहे याच्यामध्ये पण, डेली यूजसाठी medium to five.
medium to five X L daily यूजसाठी.
हां, हे असं Kurta येतो आणि त्याला खाली असा पॅन्ट येईल विदाऊट दुपट्टा.
पॅन्ट विदाऊट दुपट्टा. हे कुठलं मटेरियल आहे?
हे कॉटन रिवॉन आहे.
कॉटनच आहे हे पण.
हां,
आणि ह्याची काय प्राईस आहे?
हे एक घेतला तर सिक्स फिफ्टीला बसतो तुम्हाला, सिक्स फिफ्टी.
एक घेतला तर Six fifty.
हां, आणि टू पीस घेतले तर ट्वेल्व हंड्रेडला बसेल तुम्हाला, बाराशे रुपये.
अच्छा, दोन पीस घेतले तर बाराशे रुपये. ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत? काय डिझाईन्स वगैरे?
याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट आणि सेम मध्ये कलर नाही येणार, वेगवेगळे प्रिंट आणि हा वेगवेगळे कलर्स भेटून जातील तुम्हाला याच्यामध्ये.
वेगवेगळे प्रिंट आणि वेगवेगळे डिझाईन आहे.
हे असे प्रिंट आहेत, ब्ल्यू प्रिंट, ते असं सेम सेम मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये, ते बिग साईज मध्ये हो हे वाले फाय एक्सेल मध्ये.
हा एक्सेल मध्ये का?
हा, फाय एक्सेल पर्यंत भेटून जातील तुम्हाला सगळे.
हा ब्ल्यू कलरचा.
पॅन्ट कशी आहे याची?
याची पॅन्ट अशी आहे,
पॅन्टला इलास्टिक आहे ना फक्त?
हा इलास्टिक आहे पॅन्टला, असे स्ट्रेचेबल आहे. आणि असे Anarkali वन पीस वगैरे पण आहेत आपल्याकडे.
Anarkali पण आहेत.
हम्म. अशा टाईपमध्ये याच्यामध्ये पण आपल्याला एम टू फाय एक्सेल पर्यंत साईज आहे याच्यामध्ये पण, Medium to five X L.
Medium to five X L.
याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट, वेगवेगळे कलर भेटून जातील. याच्यामध्ये सिंगल वन पीस
कितीला आहे?
हे एक घेतला तर आठशेला बसतो तुम्हाला, आणि दोनचा कॉम्बो घेतला तर पंधराशे रुपये.
एक घेतला तर आठशे रुपयाला, दोनचा कॉम्बो पंधराशे रुपये. त्याच्यात अजून किती व्हरायटीज आहेत बघू बरं.
याच्यामध्ये भरपूर व्हरायटी येते, कलर वगैरे. हे वाले
हे विथ पॅन्ट आहे का?
हे हा with with pant with dupatta, दुपट्टा पण आहे.
dupatta पण याला
जयपुरी प्युअर कॉटन आहे, ऑफिस यूजसाठी वगैरे. हा बेस्ट.
ऑफिससाठी बेस्ट आहे. ह्याच्यामध्ये साईज किती? Medium to
Medium to triple X L, triple X
triple X L याच्यामध्ये. याचा दुपट्टा बघू बरं,
L.
मोठा दुपट्टा आहे. याची प्राइस काय?
हा थाउजंडला फिक्स आहे, एक हजारला फिक्स आहे.
एक हजारला पीस आहे. याच्यावरती काही नाही का कॉम्बो?
याच्यावरती ऑफर आपण ऑफरलाच लावले, मान्सून सेलमध्येच लावले ते एक हजारला. हा हे पंधराशे सोळाशे रेट आहेत, हे आपण मान्सूनसाठी एक हजारला लावले ते वाले.
अच्छा, एक हजार रुपये. हां, एक हजारला लावले. ओके. आणि याची पॅन्ट बघू, इलास्टिकवालीच आहे ना पॅन्ट पण?
पॅन्ट हा इलेस्टिक आहे पॅन्टला. आणि सिल्कमध्ये पण मान्सून सेलसाठी आपण एक हजारला लावले.
अच्छा, सिल्कमध्ये पण आहे का?
हा याच्यामध्ये पण आहे व्हरायटी बघा. याच्यामध्ये हे
याच्यामध्ये कलर्स भरपूर असतील ना?
भरपूर कलरचं पॅटर्न पण नायरा कटमध्ये हा
हा नायरा कट बघू बरं. हा सेम एक हजार रुपयालाच.
एक हजार रुपये. आणि कॉन्ट्रॅक्ट नाही, सेमच येणार डिझाईन मध्ये.
ह्याची पॅन्ट कॉन्ट्रास्टमध्ये डिझाईन दिसते. सेममध्ये का?
हा कॉटनला सेमच येणार असा पॅन्ट आहे.
सेम. याचा दुपट्टा पण सेम आणि पॅन्ट पण सेम.
दुपट्टा पण सेम आणि पॅन्ट पण तो वेगळं, फक्त फ्लोरल प्रिंट फक्त वेगळी येणार आहे.
हां,
आणि याच्यामध्ये Anarkali पण पॅटर्न आहे कॉटनमध्ये, Anarkali थ्री पीस पूर्ण असा Anarkali,
कॉटनमध्ये Anarkali. हे सेम एक हजार रुपयालाच.
हा एक हजार रुपये.
याची पॅन्ट ओढणी आणि हे सेम आहे.
याचा पॅन्ट पण सेमच.
पॅन्टला नाडी पण आहे का ह्याला?
हा नाडी आहे पॅन्टला, नाडी पण आहे पॅन्टला. आणि असा दुपट्टा आहे त्याचा.
वेगळ्या डिझाईनचा दुपट्टा,
हा सिल्कमध्ये, चंदेरी सिल्कमध्ये.
चंदेरी सिल्कमध्ये.
हा असे डिझाईनमध्ये मान्सून सेलसाठी घाललेले आहे एक हजार रुपयाला.
मान्सून सेल एक हजार रुपये.
हे असं पॅन्ट आणि त्याचा दुपट्टा आहे.
सुंदर आहे. ह्याच्यात किती कलर्स आहेत अजून?
याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट कलर भेटून जाईल, व्हाईट कलर.
व्हाईट कलर भेट. दुपट्टा ओपन करता का ह्याचा?
हा
बारीक गोल्डन लाईन आहे पण.
हा बारीक गोल्डन लाईनचा त्याच्यावर.
हा कितीला? एक हजारलाच का?
हा एक हजार लागतो मान्सून सेल. आणि त्याच्यामध्ये असं वेगळे डिझाईन आहे थोडे त्या टाईपमध्ये, चंदेरी सिल्कमध्ये. हा समोरून आहे,
याला स्लीव्ज आहेत ना आतमध्ये?
आहेत आतमध्ये थ्री फोर स्लीव्ह आहेत त्याला.
याचा दुपट्टा आणि पॅन्ट
असा दुपट्टा कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये दुपट्टा.
असं मल्टी कलर दुपट्टा आहे का,
हम्म. आणि सेम कलरमध्ये पॅन्ट आहे.
सेम कलरमध्ये पॅन्ट आहेत त्याला असं. याच्यामध्ये व्हरायटीज आणि कलर कॉम्बिनेशन वेगळे भेटतील तुम्हाला.
हम्म. याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये रेड कलर भेटेल तुम्हाला एक.
अच्छा, रेड कलर भेटेल याच्यामध्ये.
आणि असं वेगळा थोडा पिस्ता कलरचा एक, लाईट पिस्ता.
याचा दुपट्टा
तर दुपट्टा असा नेटेड आहे दुपट्टा, नेटमध्ये आणि वर्क केलेलं आहे पूर्ण दुपट्ट्यावर.
नेटमध्ये आहे का? हां, वन साइड.
वन साइड दुपट्टा आहे. व्हाईट एक आहे
हे चंदेरी सिल्कमध्येच का?
असा. हा चंद्री सिल्क मध्येच आहे, त्याला असा मल्टी कलर दुपट्टा येतो आणि असं पूर्ण व्हाईट आहे त्याला.
हां,
हा त्याला पॅन्ट व्हाईटच येते.
व्हाईट पॅन्ट, व्हाईट पूर्ण प्लेन व्हाईट का?
हा व्हाईट पॅन्ट, हा प्लेन व्हाईट पॅन्ट येते असं पूर्ण, खाली डिझाईन नाही येणार याला.
अच्छा,
हा बघ,
हा कितीला आहे?
हा हा पण त्याच रेंजचा आहे, एक हजार.
एक हजार रुपयाला. हे कुठलं ब्रोकेड मटेरियल आहे का?
हा नाही सिल्कच आहे, चंद्री सिल्क आहे. हा पैठणीमध्ये, पैठणी प्रिंट आहे.
सिल्कच आहे हे पण. ओके.
आणि ह्याची पॅन्ट कशी आहे? प्लेन आहे का?
याचा पॅन्ट प्लेन येईल असं.
इलास्टिक आहे ना वरती का?
नाही नाही असं साईडला येत त्याला, साईडला हुक येत आणि वन साईड म्हणजे फ्रंटला फक्त हे, बॅक साईडला इलॅस्टिक आहे.
साईडला चेन येते. फ्रंटला इलास्टिक आहे. अच्छा, हे बॅकला इलास्टिक आहे.
हा, बॅकला इलॅस्टिक आहे आणि फ्रंट साईडला असं प्लेन आहे.
हां, आणि साईडला चेन पण आहे ना?
साईडला चेन पण आहे त्याला. म्हणजे
आणि दुपट्टा नाही ना ह्याला?
दुपट्टा आहे, असा दुपट्टा येईल त्याला.
दुपट्टा पण पैठणी डिझाईन, वन साईड दुपट्टा.
हा, पैठणी प्रिंट आहे, वन साईड दुपट्टा आहे.
ह्याच्यात किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला पिंक, येल्लो दोन तीन कलर भेटून जाते.
तीन चार कलर भेटतील.
हा, याच्यामध्येच प्रिंट आहे एक वेगळा.
सुंदर प्रिंट आहे पण हे.
हा
हे पण हजारलाच का?
हा हे पण हा कलर
ह्याचा दुपट्टा
असा पूर्ण प्रिंटेड दुपट्टा आहे.
पूर्ण प्रिंटेड दुपट्टा आहे,
वन साइडचा दुपट्टा आहे पण
वन साईड दुपट्टा आहे.
वन साइड दुपट्टा आहे.
आणि पॅन्ट सेम असेल ना ह्याच्यासाठी?
पॅन्ट सेम आणि डिझाईन येईल पॅन्टला थोडा खाली.
पॅन्टला खाली डिझाईन ह्याला.
हा, बोललो होतो ना डेली यूजसाठी.
हां, डेली यूजसाठी.
हा, त्याच्यामध्ये व्हरायटी एक आहे पूर्ण.
ती काय रेंज सांगितली होती?
हे सिक्स फिफ्टीला एक, दोन घेतले तर बाराशे रुपये.
हां, बाराशे रुपयाला दोन. ह्याची पॅन्ट
याचा पॅन्ट आहे हा वाला. याच्यामध्ये बरं एवढी व्हरायटी आहे बघ पूर्ण
एवढ्या व्हरायटी. हा एक रेड ओपन करता का फेस्टिवलसाठी?
फेस्टिवलसाठी.
हा कितीला आहे?
एक हजार रुपये, एक हजार.
एक हजार. ह्याची पॅन्ट प्लेन आहे का?
याचा पॅन्ट असा प्लेन
प्लेन इलास्टिकवाले.
इलॅस्टिक,
आणि ओढणी
ओढणी अशी प्लेन सिम्पलमध्ये सिफॉनमध्ये येईल त्याला.
सिफॉनची ओढणी डॉटेड.
हां,
ह्याच्यात कलर्स आहेत का अजून?
याच्यामध्ये सिंगल कलर आहे, कॅटलॉग पीस आहे.
सिंगल कलर आहे.